A I system तेव्हा काम करेल जेव्हा त्या रोडवरून गाड्या स्पीडमध्ये जातील. व्हिडिओ अपलोड करायला लावलेला आहे, जो आता आपण पुणे टू वैभववाडीचा जो व्हिडिओ आहे तो शूट केला होता.
आता इथे सगळ्यांची तयारी चालली आहे. सगळे समई, तांबण जे काय आहे ते सगळं धुवून ठेवलं सकाळी काकूनी. आज आहे मेन्यूला शेंग, काय शेंग बटाटा वांग्याची भाजी, बरोबर. इथे विवानच्या खायची सोय चालली आहे, विवानची खिमटी.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आहे डे टू आपल्या Ganpati सिरीजचा. सो कालचा व्लॉग बघितला नसेल तुम्ही तर नक्की बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. सो वाजलेले आहेत सात आणि आज आहे वर्क फ्रॉम होम. सो आता बघा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. असा व्ह्यू तर आम्हाला मॉर्निंगला भेटत नाही, पूर्ण दिवसभर किंवा सकाळी उठल्या उठल्या पूर्ण आवाज असतो गाड्यांचा वगैरे, पण आज शांती बघा कशी आहे. थोडं आज लेटच झालं उठायला, कारण जनरली मी इथे आलो की साडेसहा पावणे सातला उठतोच, ऑटोमॅटिकच जाग येते. पण काल पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंग करून आल्यामुळे ड्रायव्हिंग केली, सो मी पण कंटाळलेलो होतो आणि रेखा पण कंटाळलेली होती, इवन विवान पण खूपच कंटाळलेला, अजून झोपला आहे तो, तो वाटत नाही लवकर उठेल. सो बघूया. या साईडला पण भरपूर ओपन स्पेस आहे आणि सूर्य दर्शन बघा, सूर्यप्रकाश पूर्ण डायरेक्ट घरामध्ये येतो. ॲक्च्युली रेखा पूर्ण होम टूर म्हणजे हाऊस टूर असेल ती कवर करेलच लवकरच, आणि त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आम्ही करू की Kokan मध्ये घर कसं असतं. आणि इकडे आमची सोनी टोपी आहे, दिवसभर काल थकली आहे बिचारी, चालून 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 चालून. सो विवानची आणि विवानच्या मम्माची मॉर्निंग झाली आहे, वाजलेले आहेत almost eight thirty, eight forty five, late morning. Good morning, say hi to.
गावासारख्या ठिकाणी लेट मॉर्निंग, मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी
Yes, तिथे पण लेटच आहे.
<laughs> नाही.
<laughs>
मस्त फ्रेश मॉर्निंग झाली, एकदम मस्त झोप झाली. काल आम्ही तरी लिटरली किती साडे दहाला झोपलो ना रात्री, साडे दहाला झोपलो, उठलो, असं एकदम मस्त फ्रेश मॉर्निंग, फ्रेश एअरमध्ये फ्रेश मॉर्निंग.
पावणे अकरा
विवानला अजून झोपायचं पूर्ण.
पण झोप. सो जस्ट ब्रेक घेतो आता, अडीच वाजलेत, लंच ब्रेक. आणि office setup बघा नेक्स्ट टू डेजसाठी.
Setup for next two days.
आणि क्लायमेट पण थोडंसं क्लाउडी झालं आता, पाऊस पण आता जस्ट स्टार्ट झाला, दिसत असेल थोडासा पाऊस. एकदम लाईट आहे आणि एकदम शांतता, काही गोंधळ नाही गाड्यांचा किंवा काय. विवान पण झोपला जस्ट जेवून आता आणि त्याची मस्ती चालू होते. आणि आई आणि काकू दोघे आहेत, त्याच्यामुळे टेन्शन नसतं, खेळत बसतो तो आपला त्यांच्याबरोबर. सो आत्ता आलो आहे मी इथे निरंकारी कम्प्युटर सर्व्हिसेसमध्ये. सो तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी स्पीड किती असते आपली घरामध्ये मोबाईल नेटवर्कवर. सो या दादांनी हेल्प केली आपल्याला. आत्ता जस्ट व्हिडिओ अपलोड करायला लावलेला आहे, जो आत्ता आपण पुणे टू वैभववाडीचा जो व्हिडिओ आहे तो शूट केला होता, तो अपलोड ऑलमोस्ट दहा जी बीचा व्हिडिओ होता आणि तो मला वाटत नाही की घरामध्ये झाला असता. सो तुम्ही पण वैभववाडीमध्ये येत असाल तर नक्की तुमचं काही काम असेल तर या कम्प्युटर शॉपमध्ये नक्की या, ते तुम्हाला हेल्प कर करतीलच नक्कीच. सो त्यांचा नंबर आणि ईमेल ॲड्रेस पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. जर काही कधी काही हेल्प लागेल का लागणार असेल तुम्हाला इन फ्युचर वैभववाडीमध्ये असाल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि आणि दुकानाचे मालक आहेत तेजस साळुंके, कधी काय असेल तर त्यांना ने नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ते तुम्हाला नक्कीच हेल्प करतील.
दुकानचे मालक तेजस साळुंके.
ओके, सो आता वाजले संध्याकाळचे सात, पण माझं काही लॉग ऑफ अजून झालेलं नाही आहे. आणि निखिल थोडा गेला आहे बाहेर वैभववाडीमध्ये काही ना काही थोडं सामान घेण्यासाठी. आणि विवानचं इथे मस्त खेळणं चाललं आहे. Vivaan is having his evening snacks. Wafers खातोय विवान. विवान काय खातोय? विवानला जसं मोबाईल दिसला तसं लगेच आलाय आतमध्ये, खायचं वगैरे सगळं टाकून धावत पळत. हो ना विवान? जय जय bappa. हा कर करा, जय जय bappa करा. अरे वा. आता इथे सगळ्यांची तयारी चालली आहे. सगळे समई तांबण जे काय आहे ते सगळं धुवून ठेवलं सकाळी काकूनी.
घासून सगळी ठेवली हं देवाची भांडी.
हम्म हम्म
उद्या bappa येणार ना.
हम्म सगळी चालू झाली आहे तयारी.
हम्म, कडक तयारी.
हा, बघा कशी मस्त चमकली आहेत भांडी. आणि इथे बाजूला विवान बसून त्यांच्या वेफर्स खातोय.
सगळी भांडी बिंडी घासते, देवाची समई घासली, सगळं घासलं, तयारी चालली देवाची. आता तयारी करायची सगळी.
आता डेकोरेशनचं कधी स्टार्ट करायचं?
डेकोरेशन करायचे आता, स्टार्ट करायचे रात्री. बघू आता.
ओके, सो आता रात्रीच्या जेवणाची तयारीची सुरुवात केलेली आहे काकूनी आणि आईने. दाखवते मी तुम्हाला आजचा मेन्यू काय आहे. आज आहे मेन्यूला शेंग, काय शेंग बटाटा वांग्याची भाजी, बरोबर?
वांगे बटाटा. हम्म.
काकू शेंगा साफ करते. आणि इथे विवानच्या खायची सोय चालली आहे, विवानची खिमटी.
सो वाजलेले आहेत सव्वा दहा आणि आज तर काही जास्त टाईम नाही भेटला व्लॉग करण्यासाठी, कारण सकाळपासून ऑफिसच चालू होता. आणि नंतर साडेसहा वाजता मी व्लॉग अपलोड करायसाठी गेलो, जो आपला ट्रॅव्हल व्लॉग होता पूर्ण रोड ट्रिपचा. पण त्याच्यामध्ये एवढा वेळ लागला की सव्वा आठ साडेआठ वाजले आणि त्यांचे जे ओनर होते त्यांना पण जायचं होतं. सो तिथेच थोडासा सोडला आणि घरी येऊनच व्लॉग केला अपलोड तो. तर एक मी तिथे असताना एक न्यूज बघितली, ती न्यूज बघा तुम्ही. आणि ही न्यूज बघितल्यानंतर आम्ही सगळे जे तिथे होतो अपलोड करताना लोक सगळे हसत होतो, कारण ए I system तेव्हा काम करेल जेव्हा त्या रोडवरून गाड्या स्पीडमध्ये जातील. एवढे खड्डे आहेत तर या खड्ड्यांमध्ये गाडी जाणारच नाही एवढ्या स्पीडमध्ये, तर ते कशी ए I system काम करणार आणि काय यूज आहे. ठीक आहे, असो. तर उद्या आमचे रिलेटिव्स म्हणजे अजून रेखाचे काका दादा पण येणार आहेत. सो उद्या आम्ही भरपूर म्हणजे ट्राय करू व्लॉग करायला आणि त्याच्यानंतर अपलोड पण करेल. तर येस, भेटूया उद्या सकाळीच.